नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्यामार्फत अप्रेंटिसशिपची संधी इथे आलेली आहे. रेल्वेमध्ये अप्रेंटिसशिप करण्याची संधी तुम्हाला इथे भेटणार आहे. तर ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर काय आहे ॲड याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Central railway रेल्वे रिक्रुटमेंट sale यांचं नोटिफिकेशन इथे जाहीर करण्यात आलेलं आहे. तर ऑनलाईन फॉर्म फिलिंग जी आहे ती सतरा जुलैपासून स्टार्ट होणार आहे आणि पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म या माध्यमातून भरायचा आहे. सो दोन हजार चारशे चोवीस स्लॉट्स या प्रोसेसमध्ये इथे अवेलेबल करण्यात आलेले आहे. मोड ऑफ सिलेक्शन असेल, selection will be on the basis of a merit list prepared in a respect of all the candidates who applied against the notification. The merit list will be prepared on the basis of a percentage of a marks in matriculation, minimum fifty percent aggregated marks plus I T I marks in the trade in which apprenticeship is to be done. The panel will be on the basis of a simple average of marks in the matriculation and I T I. तर तुमच्या दहावी आणि I T आयच्या मार्क्सवर तुमचं सिलेक्शन या प्रोसेसमध्ये इथे केलं जाणार आहे. सो क्लस्टर इथे लक्षात घ्या, मुंबई युनिट आहे carriage and wagon coaching Wadi Mumbai, Kalyan diesel shed, Kurla diesel shed, S R Kalyan Kurla, Parel, Byculla. त्यानंतर भुसावलसुद्धा इथे युनिट आहे, carriage and wagon depot, electrician loco shed Bhusawal, electrical locomotive workshop Bhusawal, Manmad workshop, T M W Nashik road. त्यानंतर पुणे, नागपूर, सोलापूर इथे सुद्धा व्हॅकन्सीचा ट्रेड इथे आहेत. तर मुंबई क्लस्टरसाठी मुंबई क्लस्टरसाठी टोटल दोनशे अठ्ठावन्न वॅकन्सी आहेत. कल्याण शेडसाठी टोटल पन्नास वॅकन्सी आहेत. कुर्लासाठी टोटल साठ वॅकन्सी आहेत. कल्याणसाठी एकशे चोवीस वॅकन्सी, एस आर कुर्लासाठी एकशे ब्याण्णव वॅकन्सी, परेल वर्कशॉपसाठी तीनशे तीन वॅकन्सी, मुंबई क्लस्टरसाठी पाचशे सत्तेचाळीस वॅकन्सी.
भायखळा क्लस्टरसाठी साठ वॅकन्सी आहेत. भुसावल क्लस्टरसाठी भुसावल कॅरेज वॅगन डिपोटसाठी एकशे बावीस वॅकन्सी आहेत. भुसावल क्लस्टर ऐंशी वॅकन्सी आहेत. इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह वर्कशॉप यासाठी एकशे अठरा वॅकन्सी आहेत. मनमाड वर्कशॉपसाठी एकावन्न वॅकन्सी आहेत. टी एम डब्ल्यू नाशिक रोडसाठी सत्तेचाळीस वॅकन्सी आहेत. पुण्यासाठी एकतीस वॅकन्सी आहेत. सो अशा भरपूर वॅकन्सी, नागपूर रिजन असेल, सोलापूर असेल पंचावन्न वॅकन्सी, कुरुडवाडी वर्कशॉप असेल एकवीस वॅकन्सी. तर या प्रोसेसमधनं इथे वॅकन्सीज दिलेल्या आहेत. सो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, the candidate should have completed fifteen years age and should not have complete twenty four years of age. So पंधरा ते चोवीस वर्षाचा आत त्यांचं एज असणं गरजेचं आहे. Upper age limit is relaxable five years S C S T and three years O B C कॅन्डिडेटसाठी according for the different communities. तर इथे डेट ऑफ बर्थ त्यांची दिलेली आहे, तिथपर्यंतची डेट ऑफ बर्थ त्या कॅन्डिडेटची असणं गरजेचं आहे. सो पेमेंट ऑफ फीज असेल शंभर रुपये तुम्हाला फीज या फॉर्म भरण्यासाठी लागणार आहे. इथे डिसेबिलिटीचं रिलॅक्सेशनसुद्धा देण्यात आलेलं आहे. तर how to apply, apply कसं करायचं आहे तुम्हाला? Candidates are required to apply online by visiting W W W dot R R C C R dot com. So R R C C R dot com या वेबसाईटला जाऊन तुमच्या डिटेल्स तुम्हाला फिलअप करायचं आहेत online. Candidates are required to log in to the website provided for filling online application. Biodata पूर्ण तिथे भरायचा आहे तुम्हाला. नोट इथे महत्त्वाची, candidate should be possessing of Aadhaar card at the time of a registration. Candidates have to fit twelve digit Aadhaar card तुमचं टाकायचं आहे. सो अशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे तुम्हाला वेबसाईटला. डॉक्युमेंट्सची लिस्टसुद्धा इथे देण्यात आलेली आहे आणि नॅशनल ऑर स्टेट होल्डर कॅन्डिडेटला जी स्टायपेंड इथे देण्यात येणार आहे ती सात हजार पर मंथ स्टायपेंड तुम्हाला देण्यात येणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.